INDIA TIMES NEWS मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. एका अनोख्या सुवर्ण महोत्सवी मैत्रीचा सन्मान. डॉक्टर सर्जेराव गणपतराव सावंत तथा डॉक्टर शिवाजीराव नारायणराव पवार यांच्या 50 वर्षाच्या अतूट मैत्रीचा सुवर्ण महोत्सवी सन्मान. दैनिक दामाजी एक्सप्रेसच्या वतीने भव्य राज्यस्तरीय महाराष्ट्र गौरव पुरस्कार सोहळा मुंबईतील केसी कॉलेज हॉल येथे मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या सोहळ्याचे विशेष आकर्षण ठरले ते डॉक्टर सर्जेराव गणपतराव सावंत तथा डॉक्टर शिवाजीराव नारायणराव पवार यांच्या 50 वर्षाच्या अतूट मैत्रीचा सुवर्ण महोत्सव म्हणून साजरा करण्यात आलेला गौरव सोहळा. 1975 पासून असलेली त्यांची मैत्री 2025 मध्ये सुवर्ण पर्वात पदार्पण करीत असताना या अत्यंत दुर्मिळ अशा प्रेरणादायी मैत्री नात्याचा यथोचित सन्मानरूपी गौरव करण्यात आला. प्रमुख मान्यवरांच्या हस्ते दोनही मैत्रीवत्सांचे स्मृतिचिन्ह देऊन विशेष सन्मान करण्यात आला. या भव्य सोहळ्याला सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे तसेच सन्माननीय मंत्री नरहरी झिरवळ, समाधान आवताडे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सरचिटणीस लतीफ तांबोळी, राष्ट्रवादी जिल्हाध्यक्ष शशिकांत चव्हाण, माजी मंत्री लक्ष्मणराव ढोबळे, समाजसेवक शिवाजीराव काळुंगे, सुप्रसिद्ध गायक शब्बीर कुमार, आनंद शिंदे तसेच अभिनेते किशोर महाबोले, सुशांत शेलार, सदानंद हजारे, भरत पवार, दत्ता घाडगे, लक्ष्मण खरात, महादेव बनसोडे, अजित जगताप, बापू वाकडे असे इतर अनेक मान्यवर उपस्थित होते. सदर कार्यक्रमाचे प्रमुख आयोजक तथा दामाजी एक्सप्रेसचे संपादक दिगंबर भांगरे यांनी डॉक्टर सर्जेराव गणपतराव सावंत तथा डॉक्टर शिवाजीराव नारायणराव पवार यांच्या 50 वर्षाच्या अतूट मैत्रीचा सुवर्ण महोत्सवी प्रवास अधोरेखित करीत मैत्रींच्या मूल्यांना उजाळा दिला. तसेच त्यांच्या पुढाकाराचे सर्वत्र कौतुक देखील करण्यात आले. डॉक्टर सर्जेराव सावंत तथा डॉक्टर शिवाजीराव पवार यांच्या अतूट मैत्रीचा हा सुवर्ण महोत्सवी सन्मान सर्वांसाठी एक प्रेरणास्रोत ठरला असून या अद्वितीय नात्याचे सर्वच क्षेत्रातून अभिनंदन तसेच कौतुक करण्यात येत आहे. डॉक्टर सर्जेराव सावंत तसेच नारायणराव पवार यांच्या सदर अतूट मैत्रीचे ऋणानुबंध पुढील 100 वर्ष देखील असेच सुरू राहावे अशा सदिच्छा देखील अनेक मान्यवरांकडून व्यक्त करण्यात येत आहेत. Bureau report, India Times News.